नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, आपण हे जाणून घेतोय. नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी आपण विविध लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊन जनतेची मतं जाणून घेतोय, त्यांच्या मनात नक्की कोण आहे याचा आढावा घेतोय. आणि आज आपण आहोत बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये. बारामती लोकसभा मतदारसंघ हा चर्चेत आलेला लोकसभा मतदारसंघ आहे. खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यामध्ये ही सरळ लढत होण्याची शक्यता आहे. या लढतीमध्ये रंगत येण्याचं कारण म्हणजे शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार भाजपाबरोबर गेलेले आहेत आणि त्यानंतर मात्र सुप्रिया सुळे यांना निवडून येण्यासाठी मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. आणि हे आव्हान शरद पवार कसे पेलणार, सुप्रिया सुळे कसे पेलणार आणि त्यांना महाविकास आघाडी नक्की साथ देणार का? बारामतीकर शरद पवारांसोबत राहतील की अजित पवारांसोबत राहतील याचा आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. राहुल कुल येथील आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत आणि दौंड तालुक्यातील वरवंड येथील ग्रामस्थांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू, त्यांच्याशी चर्चा करू नक्की त्यांच्या मनात कोण आहे, नरेंद्र मोदी, शरद पवार, राहुल गांधी की उद्धव ठाकरे. बाबा कुठले?
वरवंडीचे.
काय सरकारवर खुश आहे का?
आहे खुश.
का बरं, काय योजना भेटल्या सरकारच्या तुम्हाला?
सरकारी योजना काय भेटले, 2-2 हजार मोदी भेटले.
मग खुश आहे 2000?
हा.
शेतात काय?
आता ऊसाचे.
ऊसाला बाजार आहे का?
आहे 3000 रुपये.
आता निवडणूक लागली माहितीये का?
आहे ना.
आता सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे, कशी होईल लढत?
हा. सुप्रिया सुळेच मतदान करणार. सुप्रिया सुळेच मतदान करणार.
का बरं?
ते जुन्या शरद पवाराचे जुन्या माणसं आहेत.
पण सरकारच्या बाजूने तर सुनेत्रा पवार उभ्या राहणार आहेत.
आहेत तरी पण सुप्रिया सुळेच आम्ही मतदान करणार.
का बरं सुप्रिया सुळे का, शरद पवारांना एवढं प्रेम का बरं?
जुने माणसं आहेत, जुनी आठवणी माणसं म्हणून आहेत.
पण अजित पवारांचा एक करारी बाणा आहे, त्यांना संधी द्यायला पाहिजे ना?
देऊ की त्यांना बी देऊ की आता, पण शरद पवारलाच आम्ही.
यावेळी शरद पवार, अजित पवारांना नंतर संधी देऊ.
हा. हा.
कुठले तुम्ही?
वरून मधलंच आहे.
लोकसभा निवडणूक लागली, खासदार कोण आहे तुमचे?
बरोबर. सुप्रिया सुळे.
आमदार?
आमदार राहुल कुल.
कसं आहे राहुल कुलांचं?
राहुल कुलांचं काम चांगलं आहे, पण बीजेपीचे शेतकऱ्याविषयी धोरण आहेत ते एकदम अपोजिट म्हणलं तरी चालेल.
पण राहुल कुल बीजेपीचाच प्रचार करणार ना आता लोकसभेला?
राहुल कुल बीजेपीचा प्रचार करतील, पण शेतकऱ्यांचं काय ते पण सरकारने जाणून घेतलं पाहिजे ना.
सुनेत्रा पवार यांचा प्रचार जर राहुल कुल यांनी केला तर दौंड तालुका सुनेत्रा पवारांच्या मागे उभा राहील का?
नाही, कसं आहे, जर राहुल कुल यांची बायको कांचन कुल जर असती तर विषय वेगळा होता. आता कंडिशन अशी आहे की शेतकऱ्यांचा माइंडसेट काय आहे तो पण महत्वाचा आहे. कापसाला तुम्ही जर ऑस्ट्रेलियातून आयात करत असाल, अजून सोयाबीन तुम्ही सोयाबीन तूर जांबिया देशातून आयात करत असाल तर प्रॉब्लेम काय आहे? शेतकऱ्याला आता सोशल मीडियामुळे शेतकरी जागरूक झालेला आहे. त्यामुळे शेतकरी मला नाही वाटत की त्या ज्या फोर्सने मागल्या इलेक्शनला बीजेपीला मतदान केलं त्या फोर्सने यावेळेस राष्ट्रवादी सुनेत्रा पवार यांचं काम करेल.
पण बीजेपीचा जो मतदार आहे तो कमळाचा मतदार आहे, तो घड्याळाला मतदान करेल का?
हे बघा, मतदार एक तिथपर्यंत असतो जोपर्यंत त्याच्या पोटावर येत नाही. आता कसं झालेलं आहे, कापसाला तुम्ही हे केलंय, कांद्यावर तुम्ही निर्यात बंदी केलेली, ऊसाचा जर इंटरनॅशनल लेवलला साखरेचा रेट भेटला तर 55 आहे, तुम्ही इथं निर्यात बंदी करून 35 केलेला आहे. आता एक शेतकऱ्यांचा, मी एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि जॉबला सुद्धा आहे मी, पण मुद्दा काय आहे, शेवटी आपण या गोष्टीच्याकडे पण पाहणं गरजेचं आहे ना की आपले आर्थिक बाजू काय आहे.
पण आता राहुल कुल जे आहेत, राहुल कुल आणि रमेश आप्पा थोरात हे जे दोन्ही नेते आहेत एकमेकांच्या विरोधी आहेत, परंतु ते दोघेही अजित पवारांचा प्रचार करणार आहेत, सुनेत्रा पवारांचा प्रचार करणार आहेत, तर मग दौंड तालुक्यातील जनता त्यांच्या बरोबर जाईल की?
आता सर तुम्ही जर असं म्हणत तर या तालुक्यात दोनच प्रमुख नेते आहेत, रमेश थोरात, राहुल कुल. याचा अर्थ असा आहे की दौंडमध्ये 2,99,000 मतदान आहे, मग ते टोटल असं तुमच्या कॅल्क्युलेशननुसार तर भाजपला जाईल असं हा म्हणजे मला तर नाही वाटत की म्हणजे थोडस
माझ्या कॅल्क्युलेशन नुसार नाही, कुणासोबत जाईल असं मी विचारतो. म्हणजे नेत्याच्या बाजूने त्या बाजूने मतदार जाईल का?
नाही, अजिबात नाही जाईल. जर राहुल कुल जर असतील तर विषय वेगळा होता, त्यावेळेस राहुल कुल नाहीत म्हणल्यावर शेतकरी थोडा वेगळा विचार करतो.
दौंड तालुक्याचे दोन नेते आमदार राहुल कुल आणि माजी आमदार रमेश आप्पा थोरात हे जरी अजित पवारांसोबत गेले तर मतदार मात्र जाईल याची खात्री वाटत नाही, असं या मतदारांचं म्हणणं आहे. अजून काही मतदार आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करू. कुठले तुम्ही? गाव कोणतं गाव?
बरोबर.
वरवंड इथलेच आहेत. लोकसभा निवडणूक लागली माहिती आहे का?
माहिती.
सरकारची जी धोरणं आहेत त्याच्यावर खुश आहात का तुम्ही?
नाही नाही.
का बरं?
काय बाजार नाही कांद्याला, याला कशाला.
पण बाकी कांद्याला बाजार नाही, पण बाकी मालाला असेल
बाकी म्हणाला नाही कशाला बाजार.
नाही बाजार. हे नाराज आहेत, तुम्ही खुश आहे का सरकारवर?
काय आता ते आहेच आमचं, तेच आहे आमचं बी काय.
एकच आहे का? काय वाटतं सरकारच्या धोरणांवर काय वाटतं तुम्हाला?
काय वाटायचं जावं, सरकार हाही बरं आहे म्हणायचं, काय करायचं?
बरं आहे म्हणायचं, पण मतदानाला मागायला येतील ना आता सरकार.
हा, आता आता सगळी येणार ना.
मग आता मतदान करायचं का?
आता बघू पुढचं आपल्या ह्याच्यावर आलं मतदान करायचं का नाही.
सरकारच्या बाजूने करायचं का विरोधात?
नाही, कुणाच्या का बाजूने करणं व्हायना, पण ते कोणाला तरी मतदान.
पवारांचं घर फुटलंय माहिती आहे का तुम्हाला? अजित पवार एका बाजूला आहे, शरद पवार एका बाजूला आहे.
हो, माहिती आहे.
आता शरद पवार सरकारच्या विरोधात आहे, अजित पवार सरकारच्या बाजूने आहेत. अजित पवारांची बायको सुनेत्रा पवार सरकारच्या बाजूचे उमेदवार असणार आहे आणि सुप्रिया सुळे विरोधी पार्टीचे उमेदवार असणार आहे. कोणासोबत जातील हा परिसर?
आपल्याला नाही सांगता यायचं तसं काय.
कोणासोबत जातील दौंडकर, कोणासोबत जातील वरवंडकर, कोणासोबत जातील?
काय जास्तीचं हे असतं ना, जास्तीचे मनावर आलं कोणाला मतदान करायचं.
आपण चर्चा होत असते ना, पारा बसल्यावर चर्चा होती बाबा इकडे.
आम्ही पारावली माणसं नाही.
पवार साहेबाच्या बाजूला आला.
हा,
पवार साहेबाच्या, पवार साहेबाच्या.
शरद पवार, सुप्रिया सुळे हे म्हणतात सुप्रिया सुळे अजित दादा बरोबर जातील का माणसं सुनेत्रा ताई बरोबर?
हा, सुप्रिया.
आता आम्हाला एवढं नाही राजकारणाचं काय, आम्ही राहणार पाराव नसतोच आम्ही.
पण पारावरच्या गप्पा काय आहेत? आपण आता तर बसलेत ना.
अहो साहेब, आता बाजार दिवस आहे आज.
आमची काही ती चर्चा आहे का आमची याच्यात?
इथं पगारी पाणी गोळा करायचं आणि आज बाजार दिवस आहे, पगारीसाठी इथं येऊन बसलो साहेब.
काय म्हणताय? हा, काय काय सरकारवर खुश आहे का?
आम्ही तुतारीला मतदान करणार आहे.
तुतारी कोणाची? तुतारी
कोणाची का असाना, काय करायचं तुम्हाला?
आपण कोणाची आहे?
कोणाची का असाना,
शरद पवारांची का आता सुप्रिया सुळेंची तुतारी?
काय कोणाची असू द्या, सुप्रिया सुळे असू नाही तर शरद पवार असो, पण आम्ही तुतारीला मतदान.
तुतारीला मतदान करणार आहे. हे म्हणतात तुतारीला मतदान करणार आहे. कोणाची तुतारी माहितीये का?
ते तर सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे.
हा.
आणि घड्याळ कोणाचे?
गड अजितदादाच आहे.
सुनेत्रा पवारांचे घड्याळ.
हा, सुनेत्रा पवार.
लोकसभेला आता मग हे दौंडकर कोणाबरोबर जातील घड्याळ?
हा हा. काय 50-50% होईन आणि काय व्हायचे.
50-50% म्हणजे काट्याची टक्कर होईल.
हा. हा.
काट्याची टक्कर होईल का?
हा.
शरद पवारांच्या बाजूने नाही जाणार का झुकतं माप?
50-50% होईल.
सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार, शरद पवार आणि अजित पवार, काय तुम्ही जुनी जाणती माणसं आहेत, कोणाबरोबर जातील लोक?
आता लोक काय दोन तालुक्यामध्ये तर सुप्रियाताई येईन म्हणतात, काय म्हणतात घड्याळ नाही यायचं.
नाही, आम्हाला सुप्रियाताई पाहिजे.
नाही, दौंड तालुक्याचा विचार, तुमच्या तालुक्याचा विचार.
हा, जाऊन सुप्रियाताई.
हा, आमच्या तालुक्यात सुप्रियाताईला जास्त मतदान होईल.
सुप्रियाताई. पण दोन्ही नेते सुप्रियाताईच्या विरोधात आहेत. रमेश आप्पा थोरात असतील, राहुल कुल असतील.
कुणी असू द्या, नाही कुणी असू दे, पण आम्हाला तीच,
कुणी असू द्या, तुतारीला मतदान जास्त चालेल असं लोक म्हणतात इथं.
तुतारीला मतदान जास्त चालेल. तुतारी आहे सुप्रिया सुळेंची.
नाही, आम्हाला तीच पाहिजे, बाकी नाही.
आता पाहू आता काय होतंय. निवडणुकीचा काळ आहे, मतदान झाल्यानंतर निकालामध्ये समजेल आपल्याला.
आल्या तुम्हाला सांगणार.
लोक म्हणतात तुतारीचं चालेल, पण तुतारी चालणार का निवडणुकीमध्ये समजेल. त्यासाठी आपल्याला थोडी वेळ द्यावी लागणार आहे मतदारांना. जशी निवडणूक जवळ येत जाईल तसा लोकांचा कल बदलत जाईल. आता तुतारी म्हणतायत, नंतरच्या काळात घड्याळाकडे वळतील का? याच्यासाठी आपण अजूनही काय लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आणि त्यांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
आमचे उमेदवार सुप्रियाताई आहे.
का बरं?
आमचं काम पण झालेली त्यांच्याकडून. जसं आम्ही राहणारे दौंडचे, आमच्या एरियामधले प्रॉब्लेम, आमचे काही स्वतःच्या अडचणी.
पण दोन्ही जे नेते आहेत, रमेश आप्पा थोरात आणि रमेश आप्पा राहुल दादा कुल, दोघे सुप्रियाताईंच्या विरोधात आहेत.
राहुल दादा असू दे ना,
मग जनता त्यांच्या मागे नाही जाणार का?
नाही, आम्ही सुप्रियाताई सोबतच जाणार. ज्यावेळेस आमदारकी येईल त्यावेळेस आम्ही राहुल दादा बरोबर जाणार.
पवार साहेब जे आहेत, शरद पवार आणि अजितदादा, या दोघांनाही मानणारा वर्ग इथं असेल ना?
आहे ना वर्ग तसा.
मग अजितदादाला मानणारा वर्ग सुनेत्राताईंना मतदान करेल ना?
सुनेत्राताईंना मतदान होणार 100%, पण ते असं 3-5 मध्ये चालणार
ते झुकते माप सुप्रिया सुळेंना, झुकते माप सुप्रिया सुळेंना नाही राहणार.
नाही. म्हणजे विजयी जे मतदान होणार ते सुप्रियाताईंच्या दिशेने होणार.
हा हा, मग तेच विजयी जे मतदान होईल ते सुप्रियाताईंकडे राहील. अजितदादांनाही काही मतदान होईल, परंतु बहुतांशी मत सुप्रियाताईंच्या बाजूने येते वरवंडमध्ये. अजून आपण बोलण्याचा प्रयत्न करू.
काय सरकारच्या धोरणावर खुश आहे का? नाही नाही, इथे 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 माणूस इथे या. नाही, तुम्हीच बोला, माणूस काय खुश आहे का सरकारच्या धोरणावर?
आहे ना, चला की तिकडे पुढे.
इथंच इथंच बोला. पण सरकारच्या धोरणावर खुश आहे का तुम्ही?
अहो इकडे या.
सरकारच्या धोरणावर खुश आहे का?
नाही नाही नाही.
नाही का बरं?
नाही, काय आता काय.
कशामुळे नाही?
नाही नाही.
बरं, निवडणूक लागली तर माहिती आहे, सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे लढत होणार आहे. कशी रंगतदार होईल का एकतर्फी होईल?
नाही, तसं काय सांगू शकत नाही काय आपण.
कशी होईल सांगताच येणार नाही. काय सरकारची धोरणं कशी आहेत? खुश आहेत का सरकारवर?
नाही.
का बरं?
सरकारवर खुश आहे.
मग कुणावर नाराज आहे?
राष्ट्रवादी.
कोणत्या राष्ट्रवादीवर?
दोन्ही पण.
मग आता मतदान कोणाला करायचं? तिसरा पर्याय कोण?
अपक्ष.
पण कोण उमेदवार असेल अपक्ष?
महेश अण्णा.
महेश अण्णा.
भागवत.
कोणत्या पक्षाकडून काय असेल?
अपक्ष.
अपक्ष. तर दोन्ही पवार का नको बरं?
नाही, दोन्ही पवार आम्हाला ऍक्सेप्ट नाही. आम्ही बीजेपी कट्टर आहे, पण आम्हाला दोन्ही पवार ऍक्सेप्ट.
पण मोदींना जर पंतप्रधान करायचं असेल तर खासदार निवडून गेले पाहिजेत ना?
एखादा 400तून एखादा नाही झालं तरी काय आम्हाला हे नाहीये.
असं कसं बरं?
हो.
पण तुम्ही अपक्षाला मतदान जेव्हा कराल तर त्याचा फायदा सुप्रिया सुळेंनाच होईल ना?
होईल नाही होईल ते आम्ही आत्ता नाही सांगू शकत, पण
तुम्ही कट्टर बीजेपीचे मतदार आहात म्हणतात, मग बीजेपीचा जो उमेदवार आहे त्याला मतदान न करता जेव्हा तुम्ही अपेक्षाला मतदान करता तेव्हा बीजेपीची बाजू कमी पडणार, म्हणजे सुनेत्रा पवारांची बाजू कमी पडेल आणि त्याचा फायदा सुप्रिया सुळेंनाच होईल ना?
झाला तरी एखादा जरी क्वचित गळाला तरी आम्हाला त्याचं हे नाहीये.
आम्ही बीजेपीचे मतदार आहोत. 400 मध्ये एखादा खासदार कमी झाला तर काही फरक पडणार नाही, मात्र आम्ही अपक्षांना मतदान करणार आहेत असं या मतदारांचं मत येत आहे. अजूनही आपण काही लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू. खुश आहे का सरकारच्या योजनांवर? सरकारवर खुश आहे का?
सरकार काय खुश नाहीये.
का बरं?
काय तीन सरकार आहेत.
हा.
काय नाही एकाला हा.
तीन पक्षाचं सरकार आहे. खुश नाही त्यांच्यावर?
नाही खुश.
का बरं? सर्वसामान्याला काय लाभ होत नाही का?
काही लाभाचं काय अपेक्षा नाही. जे म्हणतात काम करायला लागतं ते कामच करायला लागतं.
कामच करायला लागतं. आता लोकसभेची निवडणूक आहे, प्रचार करायला येतील, मतं मागायला येतील, मग सर्वसामान्यांनी काय केलं पाहिजे?
हा, तात्पुरतं विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे.
मग आता सुप्रिया सुळेंना केलं पाहिजे की सुनेत्रा पवारांना केलं पाहिजे?
तर ह्यांच्या इकडे केलं तरी अडचण, तिकडे केलं तरी अडचणच आहे.
मग आता पर्याय काय? शिवतारे जे होते, विजय शिवतारे, त्यांनी पण अजित पवारांशी जोडून घेतलंय, मग कुठे करणार मतदान?
हा. लग्न नोटा मतदान करावं.
नोटावर मतदान करणार. ही एक बोलकी प्रतिक्रिया आहे. दोन्ही पवार नको, नोटावर मतदान केलेलं चांगलं.
अजून काही ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. सरकारची जी योजना आहे, सरकारची जी ध्येय धोरण आहेत, त्याच्यावर समाधान आहे आहात का तुम्ही?
समाधान आहे.
का बरं?
नाही, सरकार चांगले आहे,
सरकार चांगलं आहे, हे केंद्रातलं सरकार चांगलं आहे, राज्यातलं सरकार चांगलं आहे, पण सुनेत्रा पवारांना निवडून दिलं पाहिजे का?
दिलं पाहिजे ना.
पण काही लोक म्हणतात की सुप्रिया सुळेंना दिलं पाहिजे.
नाही नाही, सोडून नाही देता येणार.
का बरं?
नाही. कारण कसं आहे, पवार साहेबांनी आतापर्यंत सगळंच जे आहे ना तसं म्हणजे ह्याचा विकास म्हणलं ना आपला, तर आतापर्यंत लांब झाला असता जमीन दौंड तालुक्याचा विकास. पण दौंड तालुक्याचा विकास केवळ फक्त पवार साहेबांमुळे राहिला, झालाच नाही विकास.
झाला नाही. पण अजितदादा तर त्यांच्याच बरोबर होते ना आतापर्यंत.
नाही नाही, होते ना आता, पण कसं पण मेन ते होते ना. ज्यावेळेस आरक्षणाचा प्रश्न आला त्यावेळेस त्यांनी आरक्षण जर केलं असतं समजा, तर आता हा दिवस नसते आले ना.
कोणतं आरक्षण?
मराठा आरक्षण जर त्यांनी त्यावेळेला करून घ्यायला त्यावेळेस लोकांना कळत नव्हतं.
मग आता जे सरकारने 10% आरक्षण दिले त्याच्यावर खुश आहे का तुम्ही?
10% आता आरक्षण आता हे परत ह्याच्यात कोर्टातच गेले, काय उपयोग?
पण जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिला तर मग काय मत असेल तुमचं?
जरांगे पाटलांनी तिला देऊ की मतदान.
मग सुनेत्रा पवारांना नाही मतदान?
नाही.
मग जरांगे पाटलांनी जर उमेदवार इथं दिला तर मराठा समाज जरांगे पाटलांच्या उमेदवाराबरोबर. काय सांगता येईल?
मला असं वाटतं की जनतेची सेवा करण्यासाठी सक्षम कोणीच नाहीये, कुठलाच राजकारणी सक्षम नाही, जो तो आपापली पोळी भाजतोय. काय होतं, जनतेला स्वतः जनतेच्या सेवेत वाहून घेणारा अजून नेताच जन्माला आला नाही. ब्रिटिशांनी 150 वर्ष राज्य केलं, तेच चांगलं होतं. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, वासुदेव बळवंत फडके, मदनलाल धिंगरा, अनंत कानडे, सावरकर यांचं व्यर्थ बलिदान गेलं. काय व्यर्थ बलिदान केलं? गोऱ्या लोकांच्या तावडीतून ते स्वातंत्र्य मिळवला. पण आता हे आपले काळे राज्यकर्ते झाले ना, ह्यांनी पिंजून पिंजून सगळ्या जनतेचं शोषण केलेलं आहे.
त्याच्यावर पर्याय काय?
पर्याय काय, जनतेने आता सुज्ञ व्हावा, ह्या आरामखोराला मतदान देऊ नये. मी सरळ सरळ बोलतो, मग नोटाबद्दल नोटाचं बटन दाबायचं ज्या त्या व्यक्तीने.
मग काय करायचं मतदान?
सुज्ञ नागरिक आहेत आता मतदान करण्यासाठी.
ही दौंड मधली, दौंड वरवंड मधली दुसरी प्रतिक्रिया आहे.
आम्ही मतदानच करणार नाही कमळाला, पूर्ण नाराज आहे. कमळ म्हणजे काय चांगलं नाही. मोदी जरी केंद्रात असेल तरी केंद्रात राज्य
नाही, तुम्ही आता नोटाला मतदान करायचे म्हटले, पण तुम्ही म्हटले दुसऱ्या पक्षाला करणार नाही.
हो, नोटालाच करणार आम्ही, अजिबात करणार नाही. कुणीच सत्य येऊन काम करणार नाही, जनतेची सेवेत वाहून अजिबात नाही.
मग सुप्रिया सुळेंवर पण नाराज आहे का
काय केलं ताईनी काम, काय केलं दाखवून द्यावा.
अजितदादांनी?
अजितदादांनी काय केलं आहे का पाण्याचा? आता गरड कॅनल इथनं चालला इंदापूरला, वरवंड कोरडा तलाव पडला, त्यासाठी पिण्याला पाणी नाही. 4 गाव आहेत त्याच्यावर, मग केडगाव असन, बोरी असन, वरवंड असन, माळवाडी असन, कुशेगाव असन, पाटस असन. बघा जाऊन तुम्ही मीडियावाल्यांनी, तिथं पाणी आहे का? जवळून कॅनल चाललाय.
राहुल कुल आमदार आहेत, राहुल कुल आमदार आहेत,
हा, मग त्याला कळत नाही का राहुल दादाला बी? हा, दौंड तालुक्यामध्ये पुनर्वसन झालं, पाणी इंदापूरला चाललं, पिण्यासाठी तरी आम्हाला पाणी सोडावं.
बीजेपी बरोबर आहे, सरकारमध्ये.
काय राज्य करते आता? काय त्यांनी केलं जनतेसाठी?
पाण्याचा प्रश्न आहे म्हणतायत, राहुल कुल यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे 100%.
आमच्या माध्यमातून काय सांगाल राहुल कुल यांना?
नाही, राहुल कुल म्हणजे लक्ष देऊन पाणी सोडलं पाहिजे.
पण आता लोकसभेची निवडणूक आहे, त्याचा फटका या प्रश्नाचा बद्दल
दाखवून देऊ त्यांना जागा त्यांची. आम्ही आता आता आहे ना, ज्याची त्याला जागा सुज्ञ नागरिक आहेत त्यांची त्यांना जागा आम्ही दाखवून देऊ.
पाण्याचा प्रश्न जो आहे तो इथे खूप अवघड आहे आणि ज्यांना पाणी भेटत नाही ते जे मतदार आहेत ते मतदार वेगळा निर्णय घेऊ शकतात असं यांचं मत आहे. अजून काही नागरिक आहेत त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. कुठले तुम्ही?
गावातलं.
वरवंड.
हा.
काय सरकारच्या भूमिकेवर, योजनांवर खुश आहात का तुम्ही?
नाही.
का बरं?
काय त्यांचं कामकाजच चांगलं नाही.
काय कामात काय दोष आहे?
सरकार गोरगरिबांकडे लक्ष देत नाही, गोरगरिबांना नुसतं आश्वासन देत आहे.
आश्वासन देते फक्त.
हा.
मग आता लोकसभेची निवडणूक आहे, सरकारच्या बाजूने सुनेत्रा पवार उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात सुप्रिया सुळे आहेत. पवार फॅमिली एकत्र होती, आता फुटली, परंतु एकाच घरातले दोन उमेदवार असणार आहेत दोन बाजूनी, तर मग सर्वसामान्यांनी काय भूमिका घ्यायला पाहिजे?
सर्वसामान्य महेशदादालाच मतदान करणार.
महेश भागवत.
हा.
अपक्षाला मतदान करणार?
हा.
का बरं?
आता ह्यांना बघितलं ना, गेले आम्ही 20 वर्षांनाच मतदान करतोय ना, तर ह्यांचं काही त्याच्यामध्ये लोकांना काही मदत करत नाही ते. आम्हाला गेल्या पंचवर्षाला आश्वासन दिलं की आमच्या गावातली एकच मोरी डबल मोरी करून देते म्हणून, तर त्यांनी नाही दिली.
सुप्रिया सुळे नको आणि सुनेत्रा पवारही नको, आम्ही अपक्षाला मतदान करू असा सूर वरवंडमध्ये निघतोय. तर काही लोक सुप्रिया सुळेंची बाजू घेतात, काही सुनेत्रा पवारांची बाजू घेतात. जशी जशी निवडणूक जवळ येईल तसं वातावरण बदलतंय का हे आपल्याला पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसह संदीप खळे, वरवंड, दौंड.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.